नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती बार्शी आवक आलेली एक हजार एक आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती बार्शी वैराग आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती कारंजा आवक आलेली दोन हजार शंभर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंचेचाळीस रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल आवक आलेली दोनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवक आलेली एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली पाच हजार सहाशे सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सत्याऐंशी रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल आवक आलेली दोन हजार नऊशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा आवक आलेली नऊशे तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.